भारतीय चायनीज हे मागील काही वर्षांपासून मोठ्यांना आणि लहान मुलांना सर्वांनाच आवडतं, कारण की हा पदार्थ इतर पदार्थांपेक्षा वेगळा आणि चवीला चटपटीत असतो. या पदार्थांमध्ये व्हेज, नॉनव्हेज हे दोन्ही प्रकार आढळतात. नूडल्स, फ्राईड राईस, लॉलीपॉप असे वेगवेगळे चटपटीत पदार्थ आपल्याला खायला मिळतात. आणि तुम्हाला माहीतच असेल, रस्त्याच्या कॉर्नरला, फुटपाथवर अगदी अल्पदरात स्वस्तात चायनीज भेळ, मंचुरियन भेळ आपल्याला मिळून जाते. परंतु जिभेचे लाड पुरवताना आपण किती हानिकारक पदार्थ नकळत पोटात ढकलतो याची जाणीव आपल्याला नसते. मानवी शरीरासाठी अत्यंत घातक असलेल्या अजिनोमोटो पावडरचा बेसुमार वापर चायनीजसह अन्य खाद्यपदार्थांमध्ये देखील वाढला आहे. अजिनोमोटो हे एक प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह तर आहेच, पण यामुळे खाद्यपदार्थांना एक वेगळीच चव येते. परंतु वारंवार अजिनोमोटोयुक्त पदार्थांच्या अतिवापरामुळे आतड्यांचे आजार संभवतात. हा पदार्थ नियमित पोटात गेल्यास ब्रेन हॅमरेज देखील होऊ शकतो. तसेच अनेक पोटाचे विकार जडत असल्याचे तज्ज्ञ डॉक्टरांचे मत आहे. आपण बाहेर फिरायला जातो, कधी मित्रमंडळींसोबत पार्टी करतो, तेव्हा आपण ज्या हॉटेलमध्ये खातो तेव्हा आपण काही खास पदार्थ नक्की ऑर्डर करतो. त्यामध्ये चिकन हंडी, अंडा मसाला, व्हेज कोल्हापुरी, मिक्स व्हेज, पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला असे काही ठराविक पदार्थ आपण ऑर्डर करतो. हे पदार्थ ताजे वाटावे आणि ग्राहक आकर्षित व्हावे यासाठी यामध्येही अजिनोमोटो आणि food कलरचा वापर सर्रास केला जात आहे. यामध्ये महाराष्ट्रातील विविध शहरातील मोठमोठी हॉटेल्स आणि हायवेवरील धाबे आहेत. त्यामुळे तुम्ही बाहेर पदार्थ खाण्यास गेलात तर तुम्ही वेटरला ऑर्डर देतानाच सांगा, आमच्या पदार्थांमध्ये food कलर किंवा अजिनोमोटोचा वापर करू नका. हा विषय प्रत्येकाच्या आरोग्याशी जोडला गेलेला आहे, त्यामुळे आमची ही माहिती सर्व लोकांपर्यंत पोचवा. आमची माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.